इचलकरंजीपासून सेनापती कापशी हे सर्वसाधारण साठ किलोमीटर इतकं अंतर आहे आणि या परिसरामध्ये असताना राम मंदिराचं आपण दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. त्याच पद्धतीने सरसेनापती संताजी घोरपडे यांचे जे वंशज आहेत यांची पण आपण भेट घेणार आहोत. तर म्यानातून उसळे तलवारीची पात, शूर सेनापती संताजी घोरपडे यांच्या चरित्राचा व चरित्राचा प्रभाव अनेक इतिहास अभ्यासकारांना पडलेला आहे. त्यामुळे संताजींचे शौर्य, धाडस आणि युद्धाच्या प्रसंगाचा अभ्यास करावा असे त्यांना सातत्याने वाटत आहे. यात काही नवल नाही, कारण संताजी सरसेनापती जे होते हे हिंदवी स्वराज्याचे महान सेनापती होते आणि भारतीय फौजिस्तांचा अभिमान वाटावा, कारण त्यांची रणनीती आणि आजही युद्धामध्ये आपले आपणास विजय प्राप्त करून देत असो. सरसेनापतींचा पराक्रम, त्यांची रणनीती, त्यांची गनिमा युद्ध आपणास थक्क करून सोडते. आणि अशा महान अशा सेनापतींच्या गावामध्ये आपण त्यांच्या वंशांची भेट असेल, काही ऐतिहासिक वास्तूंचं दर्शन घेण्यासाठी आपण आलो आहोत. आणि असे सेनापती मराठ्यांच्या इतिहासामध्ये दुसरे कधी होणार नाहीत. आणि सतराव्या शतकामध्ये शिवाजी महाराजांच्या नंतर धुरंधर सेनापती म्हणून फक्त संताजींचेच नाव घ्यावे लागेल. आणि इतकं महान असा पराक्रम, शौर्य आपल्याला त्यांच्या बाबतीत पाहायला मिळतो. तर नक्कीच त्यांच्या चरित्राचा अभ्यास आपल्याला करावा लागेल. तर चला, सरसेनापती या गावामध्ये आपल्याला श्रीराम मंदिर आपल्याला पाहायला मिळतं आणि याच परिसरामध्ये काही ऐतिहासिक वास्तूंचं दर्शन असेल, त्याच पद्धतीने काही घोरपडी घराण्यातील काही जुने जे त्यांचे जे वंशज आहेत त्यांची फोटो आपण पाहिले. आणि जुनी रचना आहे, जुनं बांधकाम आहे, वाड्याची रचना खूप सुंदर आहे, अप्रतिम असं दर्शन आपल्याला या परिसरामध्ये मिळालं. आणि यानंतर आपण सरसेनापतींचे जे वंशज आहेत बाबाजी घोरपडे यांचं सरकार यांचे आपण दर्शन घेणार आहोत. तर आमच्यासोबत नागेश पिंटू भैया आणि महादेव पाटील साहेब हेही होते. आणि चला तर खूपच आपल्या जवळ आहे आणि या गावामध्ये खूप असं मोठं सरसेनापती संताजी घोरपडेंचं स्मारक होत आहे आणि गावाच्या नावावरून आपल्या लक्षात येईल सरसेनापती घोरपडे. तर चला, अशाच पद्धतीने आपण नवीन नवीन माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेत जाणार आहोत. आहे आपल्या काही सूचना असतील तर आम्हाला नक्कीच कळवा.